काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देत आहे सांगताय आणि महसूल राज्यमंत्री डान्स चालतो भ्रष्टाचाराच्या जो जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आज आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा लागत कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागलाय पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलंय की किती रक्कम जमा झाली मुली डान्स बार हस्टील हावभाव करत होत्या हा। गिरायकांशी लगट करत होत्या सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं पोलिसांनी पंचनामा बनवला केस गुन्हा दाखल झालाय हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती बार बाला बार बाला बार, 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 बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले नंतर ती माहिती घेतली मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर काढला एफ आय आरची कॉपी वाचली मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे मग त्या स्टेटमेंट वाचलं त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे ग्रह राज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आता ह्या कॉन्फ्लिक्ट इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट चा विषय जसा आणि तो सुद्धा ज्या आरारामांनी बंद केला ज्याला आहे जे समाजात निषिद्ध आहे ज्याला समाजात छितू होते अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देत आहे धड्या सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो, तो, तो पिकअप पॉईंट आहे तिकडे पिकअप पॉईंट आहे तिकडला मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे आपण मला जास्त चौकशी करायला लावाल मी अजून खोलात जाईल परंतु आता मी जे पुरावे दिलेले आहेत मी पोलिसांचा पंचनामा पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्समध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आत्ता चालवायला दिलेला आहे हा आता आमचा काही संबंध नाही आहे परंतु तसं नाही आहे ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जातं दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात त्याच्यामध्ये special lust in if a contractor misuse, misuse a dance bar license the license owner the establishment owner is generally held responsible as they are ultimately accountable for the operation and compliance of their license premises while the contractor is involved in the execution of work, लायसन होल्डर रिमेन लायबल फॉर एच ऑफ लायसनिंग कंडिशन ऑर लीगल व्हायोलेशन माझं मत स्पष्ट आहे आता होऊ शकत नाही गरिबांना तुम्ही रगडताय तुम्ही रगडताय एखादा हॉटेलवाला तुम्हाला मिळाला तर तुम्ही त्याला पूर्ण चेपून काढताय त्याच्यावरती कशा प्रकारचे खंडणीचे तर आमच्याकडे हॉटेलवाले इतके त्रस्त झाले आहेत की अरे किती द्यायचे पैसे पोलिसांना युनिटवाल्यांना द्यायचे लोकल पोलिसांना द्यायचे कोणाकोणाला पैसे द्यायचे सोशल सर्व्हिस ब्रांचवाल्यांना पैसे द्यायचे आणि आता तर आमच्याकडे मंत्र्यांच्या नावाने देखील पैसे मागितले जातात आमदार नगरसेवकांचे तर अजून द्यायचे हे काय चाललंय महाराष्ट्रात मग काय हे सगळं भ्रष्टाचाराची गंगा ही कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगम स्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्याच मुख्यमंत्र्यांनी घ्यावाला कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागलाय दादा आपण मी तुम्हाला अतिशय चांगला ओळखतो आपण अतिशय कडक शिस्तीचे उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे कुठल्याही वाईट गोष्टीना आपण कधी सहन केलेलं नाहीये चूक तर चूक बरोबर तर बरोबर बरोबरच्या पाठीशी तुम्ही मजबूतीने खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि चुकीच्या पाठीशी तुम्ही आसूड ओढलेले देखील मी बघितलेले आहेत आणि म्हणून तुमच्यासारख्या उपमुख्यमंत्र्यांकडे ज्या मुख्यमंत्र्यांकडे आज गृहमंत्र्याची धुरा आहे जे मुख्यमंत्री आज गृह विभागाचा कारोबार अतिशय सक्षमपणे मी चालवतोय असं सा सांगतायत त्या गृहमंत्र्यांकडे मी आज अपेक्षेने बघतोय की एक राज्यमंत्र्याच्या घरात डान्स बारचं परमिशन आहे त्यांचं प्रिमायसिस ते आहे कायद्याप्रमाणे ते लायबल आहेत कायद्याप्रमाणे ते दोषी ठरलेले आहेत या गृहमंत्र्यां गृह राज्यमंत्र्यांचा राजीनामा मी या दोन्ही प्रकरणात मागतोय मला बघायचंय सरकार काय करतय आणि जर आज सरकारने काही केलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे असा समज आज बारा कोटी जनतेच्या समोर जाईल आणि असा समज जायचा नसेल तर आज तुमची ताकद आम्हाला बघायची आहे ह्या महाराष्ट्रात चाललंय काय आमदार मार खात बॉक्सिंग चालली आहे चड्डी बनियन गँग जोरात आहे काय चाललंय काय कायदा सुव्यवस्थेवरती दररोज आता पण आम्ही राज्यपालांकडे गेलो राज्यपालांच्या इकडं आम्हाला रस्त्यावरती सांगितलं तुमचा पीए उतरवा खाली गाडीत आमचा एक पीए बरोबर आहे का तो म्हणे राज्यपालांची सिक्युरिटी अरे या महाराष्ट्रात राज्यपाल सिक्युरिट सिक्युरिटी नसेल राज्यपालाला जर स्वतःच्या जीवाची भीती वाटत असेल की सिक्युरिटीच्या माध्यमातून कोणतरी माझ्या राजभवनमध्ये घुसेल तर सर्वसामान्य तुम्ही जनसुरक्षा बिल आणलंय हे काय चाटायचंय काय करायचंय या बिलाचं ज्या राज्यपालांच्या इकडे मला मी पंचवीस वर्ष आज भेटायला जातोय आम्ही काय कुठले गुंडपुंड घेऊन गेलो नाही या विधान भवनामध्ये मोकाच्या आरोपी येतात या विधान भवनामध्ये मोकाचा आरोपी कसा येऊ शकतो या विधान भवनामध्ये काल जी मारामारी झालेली आहे विधानसभेच्या तोंडाला काळेबा फासण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही तरी बघितलं नाहीये परंतु शर्मेने मान खाली घालाविषयी वाटते मी चा, चा की मी महाराष्ट्राचा राज्याचा आमदार झालोय मग अशी कोणतरी म्हणाल की आता आपला बिहार झालाय आज बिहारमध्ये असं म्हणताय तुमचं महाराष्ट्र झालाय की काय ही शेप शर्मेची गोष्ट आहे आणि ही शर्मेची गोष्ट मी सर्वसाधारण दारू पाजणारे सर्वसाधारण मटका चालवणारे सर्वसाधारण लोकांकडनं मी समजू शकतो परंतु तुमच्या राज्याचा गृह राज्यमंत्री तुमच्या राज्याच्या गृह राज्यमंत्र्याकडनं तुमच्या राज्याच्या राज्या महसूल राज्य मंत्र्याकडनं जर हे सगळे कायदे तुडवले जात असतील आणि त्याला जर प्रोटेक्शन मिळत असेल तर आज मुख्यमंत्र्यांच्या कर्तृत्वाच्या प्रश्नावरती प्रश्नचिन्ह लागलेलं आहे की ते आज काय करणार आहेत काल तर एक पुरावा माझ्याकडे असा आला आरटीओ मध्ये एक अधिकारी आहे सचिन पाटील सन्माननीय परब साहेब नाही कायदा सुव्यवस्था आहे ना नाही नाही आपण बोलू बोलायचा प्रश्न म्हणजे तो किती वेळ बोलायचा तुमचा अधिकार आहे मला आज फक्त कमीच बोलायचंय पण नेमकं बोलायचं कमीची व्याख्या काय आणि कमीचा व्याख्या म्हणजे पुरा पुराव्या सकट मी हे दोन्ही जे विषय मांडले बोलला बोला मांडलेले फक्त मला भाई जगताप आणि शशिकांत शिंदे दोघांची नावं आहेत तेही अभ्यासू आणि सदस्य आहेत तो देखील जीवी। जीवी तो ने, ने, मी, काल मी आ, होती, आ, होती, आ, की होती की माझं जे काय भाषण आहे याच्यामध्ये मला मंत्र्यांनी आदेश दिले होते लागतील काम तुम्ही बरोबर करता येतोय फक्त वेळ किती मला करून परत आपल्याला उत्तर ऐकायचं ना पंधरा मिनिटच लागतील जास्त लागणार नाही ठीक शक्यतो त्याच्या अगोदर प्रयत्न करतो आदेश असेल तर नाही आदेश म्हणजे विनंती आहे